पुढच्या काही दिवसात भाजप शंभर उमेदवारांची यादी जाहीर करणार आहे. लोकसभेसाठी भाजप पहिली यादी जाहीर करण्याची शक्यता वर्तवली जाते. पहिल्या यादीमध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये पराभव झालेल्या जागांचा समावेश असेल का, असाही सवाल सध्या उपस्थित केला जातोय. तर लोकसभेच्या दृष्टीनं आता भाजपनं पुढचं पाऊल टाकलंय. पुढच्या काही दिवसात भाजप शंभर उमेदवारांची यादी जाहीर करणार आहे. लोकसभेसाठी भाजप पहिली यादी जाहीर केली करणार आहे अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. या पहिल्या यादीमध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये ज्या जागी पराभव स्वीकारावा लागला होता त्या जागांचाही समावेश असेल अशी चर्चा रंगतीये. सुशांत सावंत आपल्याला या सगळ्या संदर्भात अपडेट देईल. सुशांत.
प्रज्ञा, आपण जर बघितलं असेल तर आगामी लोकसभेसाठी भाजपची नुकतीच एक केंद्रीय नेतृत्वाची बैठक झाली आणि या बैठकीनंतर जी आपल्याला माहिती समोर येते त्यानुसार भाजपची पहिल्या शंभर उमेदवारांची यादी जी आहे ती या महिन्याच्या अखेरीसपर्यंत जाहीर होऊ शकते. यामध्ये प्रामुख्याने हा मुद्दा महत्त्वाचा असणार, त्यामध्ये दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस भाजपचा देशभरात ज्या ज्या ठिकाणी पराभव झाला, ज्या ज्या जागा भाजपने हरल्या होत्या त्या जागेचे उमेदवार जे आहेत ते पहिल्या टप्प्यात जाहीर करतील अशी देखील माहिती मिळते. त्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर तामिळनाडू असेल, केरळ असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक, पश्चिम बंगाल, पंजाब, जम्मू काश्मीर, ओडिशा, महाराष्ट्रामध्ये ज्या सीट भाजप जिंकू शकली नव्हती या सीटचे उमेदवार जे आहेत ते भाजपकडून जाहीर केले जातील. त्यांची यादी जी आहे नावांची जाहीर होईल. त्या महिन्याच्या अखेरीसपर्यंत ही यादी येणं अपेक्षित आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं असेल तर आगामी लोकसभा पार्श्वभूमीवर भाजप तयारीला लागलाय आणि भाजपने एक वर्षापूर्वीच खरं तर या ठिकाणी ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार पराभूत झाले होते त्या ठिकाणी क्लस्टर प्रमुखाची नेमणूक केली होती आणि त्याने जी माहिती दिली त्यानंतर आता भाजपची पहिली शंभर उमेदवारांची यादी जी आहे ती या महिन्याच्या अखेरीस येऊ शकते.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.